मंडळी, जय जवान जय किसान. पुसेगावच्या मैदानात बाईट घ्यायला तर आलो होतो, परंतु बघा बैलगाडी शर्यत हे वेड लावणार क्षेत्र आहे. या क्षेत्राला वेड लावून जाणारा एक माणूस म्हणजे पंढरीशेठ फडके आप्पा. अं, बरेच दिवस झाला आपल्यामध्ये, आता साधारण आठ ते दहा महिने झालं आप्पांचं निधन झालं, देवाज्ञा झाली, आपल्यामध्ये ते नाहीत. परंतु त्यांचे चिरंजीव असतील किंवा मित्र परिवार आज या उद्या होणाऱ्या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचा आढावा किंवा मैदानाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. खऱ्या अर्थानं बघा, अं, माणूस अं, गेल्यानंतरनं अनेक लोक हळहळली, बैलगाडी शर्यत मध्ये उलटापालट झाली. असं एक व्यक्तिमत्व म्हणजे म्हणजे पंढरीशेठ फडके. अं, मी असं बघितलंय मित्रांनो, बघा समजा आता युट्यूब चॅनेल, मी मोठीपणा सांगत नाही, युट्यूब चॅनेल एखादा युट्यूब चॅनेल चालायचा म्हटलं तर साधं पंढरी शेठ फडकेंच्या मागे व्हिडिओ काढायला गेलं तरी एखाद्याचा युट्यूब चॅनेल चालत होता, एवढा आप्पा फेमस होतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मैदानात जर आप्पा आले तर निम्म मैदान खाली होऊन त्यांच्या बरोबर फिरलं जायचं. अं, एखाद्या व्यक्तीची मी दहा वेळा कधीच पब्लिसिटी करत नाही, परंतु मी पाहिलेली ह्या या घटना आहेत. आपल्या बरोबर संपूर्ण त्यांच्यावरती प्रेम करणारे लोक आहेत, त्यांचे चिरंजीव गुरुनाथ अं, शेठ आहेत. अं, दादा आहेत आपल्या बरोबर. दादा नमस्ते. सर्वात प्रथम अं, आपलं या मैदानामध्ये स्वागत आहे. अं, काय सांगचाल की अं, आज या मैदानावर तुला काय?
जय शिवराय. आज या ठिकाणी हिंद केसरी पुसेगाव मैदान म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला ओढ आहे की हे मैदान कधी येणार आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला हा जल्लोष तुम्हाला सर्वांना प्रेक्षकांना पाहायला मिळेल. दरवर्षी खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष या ज्या अड्ड्याची परंपरा आहे, स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे अजून या ठिकाणी आठ दिवस येऊन राहायचे आणि ती परंपरा आज आम्ही गुरुनाथ शेठ फडके असतील, मंगेश शेठ फडके असतील, अक्षय शेठ फडके असतील, या सर्वांच्या वतीनं परत एकदा आम्ही ही परंपरा सुरू केलेली आहे. आज आप्पा जाऊन एक वर्ष झाला, आम्हाला अड्ड्यामध्ये यायचं नाही तरी सुद्धा आप्पाही जी परंपरा चालवली होती त्यासाठी आम्ही हा खास अड्ड्याची जी रणनीती आहे कशा पद्धतीनं आखणी केलेली आहे हे पाहण्यासाठी हे प्रेम आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेनं, देशाच्या जनतेनं आप्पांना जे प्रेम दिलंय ते असंच अबाधित ठेवण्यासाठी आम्ही हा वारसा हा पुढे चालवणार आहोत. आणि यासाठी लवकरच सत्तावीस तारखेला आप्पांचं नाव या मैदानामध्ये आपल्याला परत एकदा ऐकायला मिळणारच, कारण पक्षा दादा सरकार जो ओव्हरटेक किंग म्हणून ज्यांनी स्वतःची एक दादा सरकारची ओळख या महाराष्ट्रात तयार केलेली आहे, तो बैल पक्षा बैल या ठिकाणी सत्तावीस तारखेला आपल्याला नक्की दिसणार आहे.
म्हणजे पक्ष आता आप्पांच्या नावाने या मैदानात पळणार आहे आपल्या पुसेगावच्या, का अजून कुठला आहे बैला पळणार?
नाही, पक्षा एक पक्षा नक्की या अड्ड्यामध्ये सत्तावीस तारखेला तुम्हाला दिसेलच.
हम्म.
मी सांगितलं की ही परंपरा आम्हाला सुरू ठेवायची आहे. एक वर्षानंतर तुम्हाला मी दिसणार, पण एक वर्ष आम्ही अड्ड्यामध्ये नाही आहेत, पण बैल मात्र या ठिकाणी अप्पांच्या नावाने पळणार आहे.
हा. अं, आपण मुलाखतीत सांगितलं नाही, परंतु अं, दादांना आधी सांगितलं की आपणच एक वर्ष होस्तोर किंवा अं, पहिलं पुण्यस्मरण होस्तोर शेठ सुद्धा बोलणार नाहीत किंवा या क्षेत्राविषयी बोलणार नाहीत म्हणून त्यांना सांगितलं. अं, एक पुसेगावच्या मैदानाविषयी काय तुम्ही काय सांगताल थोडं?
नक्कीच पुसेगावचं मैदान म्हणजे खऱ्या अर्थानं वर्षभर प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रेक्षकाच्या, गाडी मालक असेल, चालक असतील, या सर्वांच्या मनामध्ये एक वेगळी उत्सुकता निर्माण असते की हा अड्डा कधी येणार, कधी येणार. तब्बल एक वर्ष वाट पाहत असतात प्रत्येक जण. आणि ह्या अड्ड्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक बैलगाडा मालक आहे की आपला बैल ह्या अड्ड्यामध्ये कसा पळणार, एक वर्ष उत्सुकता असते. म्हणजे तब्बल एक ते दोन महिने अगोदर या अड्ड्यासाठी पायऱ्यांचं नियोजन होत असतो. हे या अड्ड्याचं वैशिष्ट्य आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हिंद केसरी मैदान कसं असावं याचं ज्वलंत आपण उदाहरण पाहता की बसण्याची सोय म्हणजे जबरदस्त, प्रेक्षकांची ताळंबल ओढू नये यासाठी आयोजकांनी आपण पाहतोय संपूर्ण पुसेगाव. मी कमिटीला धन्यवाद देईन की ज्या पद्धतीने त्यांनी हे मैदान बनवलं, फाटी बनवली, आपण जर बघितली तर अतिशय पाटा जी प- फाटी बनवली आहे, म्हणजे जी आखणी आहे त्याचं अंतर आहे एकदम परफेक्ट आहे. म्हणजे बैलाला पाळण्यासाठी अतिशय सुसज्ज असं हे मैदान बनवलेलं आहे. आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला जो जल्लोष आहे, खऱ्या अर्थानं तो सोनेरी दिवस असेल महाराष्ट्रासाठी की ज्या ठिकाणी प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
नक्कीच.
पुसेगाव मैदानाच्या आणि आप्पांच्या काय आठवणी?
नक्कीच अं, आप्पा आणि पुसेगाव मैदान म- बोलल्यानंतर एक वेगळी नाळ जोडली गेलेली आहे. म्हणजे ह्या मैदानामध्ये आप्पा दरवर्षी, मी सांगितलं मगाशी की आठ ते दहा दिवस येऊन अगोदर इथे वास्तव्याला असतात आणि सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर संपूर्ण मग अ, जे काय असेल त्यांच्याकडून अ, अ, श- अ, प्रेमाची जी देणगी असेल काय असेल ती अवश्य ते दरवर्षी देत असतात अ, या कार्यक्रमासाठी. आणि आपणचं मन आपल्या सर्वांना माहित आहे की अ, या महाराष्ट्रात आणि देशामध्ये गोल्डन मॅन म्हणून त्यांची ओळख होती, पण सोन्यासारखं मन असणारा एकमेव कोण असेल तर तो आप्पा असतो. कारण आप्पांचं एक वेगळं नातं आणि पुसेगाव आणि आप्पा यांचं एक वेगळं नातं आहे, ते कधीच अमर असं नातं आहे.
नक्कीच. बघा, आप्पा म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव होतं आणि नावासाठी बैलगाडी शर्यत खेळली जात होती. एक खेळगडी म्हणून आप्पांनी बैलगाडी शर्यत खेळली. आता प्रत्येकाला वाटतं की एखादी आपली मोठी खरेदी असावी, टॉपचा बैल आपला म्हणजे नावात नंबरात राहणार असावा. कधी आप्पांच्या नावाने एखादा मोठी खरेदी होईल किंवा नवीन बैल खरेदी होईल?
नक्कीच अं, आत्ताच आमच्या समेत आप्पांचे अतिशय जिवलग मित्र विकास जाधव साहेब आहेत. या ठिकाणी मी निश्चित सांगेन की येणाऱ्या पुण्यती हा एक वर्ष झाल्यानंतर सर्वात मोठी कदाचित खरेदी आमची असणार आहे.
म्हणजे एक वर्ष आप्पांना पूर्ण झालं की नवीन खरेदी करणार. हा,
म्हणजे सांगण्यापेक्षा आम्ही ते करून दाखवणार आहोत आणि ती खरेदी शंभर टक्के होणार आहे.
नक्कीच नाव चाललं पाहिजे.
नाव हे नाव अजरामर आहे. मी पहिलं सांगितलं की स्वर्गीय पंढरीशेठ फडके हे नाव शर्यती क्षेत्रात नव्हे तर अन्य सर्व क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, कला क्रीडा क्षेत्रामध्ये हे नाव अमर झालेलं आहे आणि ते नाव असंच कायमस्वरूपी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ऐकायला येणार आहे. सर्वात मोठा तो काळा दिवस होता आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रातील, देशातील तमाम शेकडे मालक असतील, शौकीन असतील, हे त्यांच्या प्रत्येकाने प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. हे आप्पांनी कमवलेली सर्वात मोठी धनसंपत्ती होती की कोण कोणासाठी रडत नाहीये, पण आज संपूर्ण महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे तर आखाती देशामध्ये, बाहेर देशामध्ये सुद्धा लोकांनी आप्पांचे स्टेटस ठेवले होते आणि घरातल्या महिला मुली असतील यांनी सुद्धा स्टेटस ठेवले होते. आणि तब्बल तेरा दिवस आज मग अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, अखिल भारतीय बैलगाडी मुंबई, रायगड, ठाणे संघटना असेल, या सर्वांच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्रातील जेवढ्या संघटना होत्या त्या सर्व संघटनांनी प्रत्येकाच्या गावामध्ये, म्हणजे आपण जर विचार केला तर प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येकाने आप्पांचे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बॅनर लागले होते. हे आप्पांनी कमवली, मी आत्ता सांगितलं की सर्वात मोठी धनसंपत्ती होती आणि ज्या पद्धतीनं लोकांनी आप्पांवर प्रेम केलंय, अनेक शेकडे मालक आम्ही युट्यूबच्या माध्यमातून बघितलेत की ज्यांनी अड्ड्यामध्ये आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे आणि त्यांनी आपला घरचा एक कुटुंब प्रमुख गेल्यानंतर जशा पद्धतीने दुःख व्यक्त करतात तसं सर्वांनी दुःख व्यक्त केलं. तर याबद्दल मी दादा सरकारच्या वतीनं त्या तमाम शेकडे मालकांचं ह्या या क्षेत्राशी, बैलगाडी क्षेत्राशी जी निगडीत मंडळी आहेत त्या सर्वांच्या मनाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करतो आणि दादा सरकार तुमचे ऋण कधीच विसरणार नाहीत. आणि संपूर्ण महाराष्ट्राने हे जे प्रेम दिलेलं आहे त्या तेरा दिवसाच्या प्रेमाखातीर आम्ही परत एकदा तुमच्या प्रेमाखातीर आम्ही लवकरच आप्पांच्या पुण्यतर अड्ड्यामध्ये उतरणार आहोत. धन्यवाद.
मित्रांनो बघा, खऱ्या अर्थानं एक समाधान वाटलं की जो माणूस बैलगाडी शर्यतीत आला, खेळगडी झाला, एक खेळ म्हणूनच बैलगाडी शर्यत खेळली. कधीही म्हणजे आप्पा म्हटलं तर एक वेगळाच विषय होतो. मी बोलतोय म्हणजे तुम्ही समजून जायचं. दुसरी गोष्ट, अं, बैलगाडी क्षेत्रात आता कधी एखादा व्यक्ती त्यांच्याबरोबर सेल्फी वगैरे काढाय, आठवण थोडीशी सांगतो, आप्पा नेहमी छातीवरती हात ठेवायचं, म्हणजे त्या माणसाला एक आपलंच असल्यागत वाटत होतं. आणि पंढरीशेठ फडके गेले आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळ हळहळला, हे आपले आपण सर्वांना बघितलंय. त्याचबरोबर सर्वात महत्वाची गोष्ट, जी आपण सांगितलं की बैलगाडी शर्यत तुम्ही नवीन खरेदी करणार किंवा तुम्ही जी परंपरा आप्पांची चालू ठेवली, हीच खऱ्या अर्थानं आप्पांना फो- फार मोठी श्रद्धांजली. कारण या नादासाठी आप्पा चर्चेत होते आणि आप्पांचा नाद तुम्ही परत चालू ठेवणं ही म- त्यांच्यासाठी फार मोठी चर्चा असणार आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक हिरा गेला, पंढरीशेठ फडके गेला म्हणता येत नाही, अजरामर झाला असं पंढरीशेठ फडके माझ्या अंगावरती बोलताना काटा येतोय. परंतु एवढंच बोलतो, थांबतो. सेवागिरी महाराजांच्या नावानं चांग भलं.